नमस्कार, Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. लोणावळा पोलिसांनी प्रतिबंधित भागात प्रवेश करणाऱ्या 12 जणांवर केला गुन्हा दाखल. लोणावळा पोलिसांनी प्रतिबंधित भागात अतिक्रमण करणाऱ्या 12 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. रविवारी लोणावळा शहर पोलिसांनी प्रतिबंधित झोनमध्ये प्रवेश केल्याबद्दल 12 जणांवर गुन्हा दाखल केला. त्यापैकी 5 घुबड तलावाजवळील एका टेकडीवरील धबधब्यावर सापडले, तर इतर 7 सहारा पुलाजवळील धबधब्यावर सापडले. या सर्वांवर भारतीय न्यायसंहिता BNSच्या कलम 223, लोकसेवकांनी जारी केलेल्या आदेशांचे अवज्ञा अंतर्गत आरोप करण्यात आले होते. पुणे जिल्हा प्रशासनाने पर्यटकांच्या सुरक्षेसाठी भुशी धरणासह विविध लोकप्रिय पिकनिक स्थळांवर प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. 10 जून रोजी हडपसर पुणे भुशी डॅम येथे कुटुंबातील 5 सदस्य वाहून गेल्याची दुःखद घटना घडली होती. लोणावळा पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की राज्य वन विभागाचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी डोंगराळ भागात गस्त घालत आहेत. या तपासादरम्यान सकाळी 11च्या सुमारास सहारा पुलाजवळील टेकडीवर 7 पुरुष आढळले. ते सातारा, बीड आणि मुंबई येथील आहेत, अधिकाऱ्यांनी सांगितले. पुण्यातील काळेवाडी येथील 5 जण दुपारी 1:30च्या सुमारास घुबड तलावाजवळ सापडल्याचेही त्यांनी नमूद केले. वनविभागाचे हवालदार संदीप रामगुडे हे दोन्ही प्रकरणातील तक्रारदार आहेत. दरम्यान पुणे ग्रामीण पोलिसांनी रविवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास भुशी धरण रिकामे केले. एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की सकाळपासून धरणात पर्यटकांची मोठी गर्दी होती. आम्ही त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी तैनात केले आहेत आणि सर्व पर्यटकांना संध्याकाळी 5:30पर्यंत बाहेर काढण्यात आले, असे एका पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. लोणावळा शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक उपनिरीक्षक रमेश भिसे यांनी नोंदवले की रविवारी संध्याकाळपर्यंत सततचा पाऊस आणि पर्यटकांची वर्दळ यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला होता. आम्ही वाहतूक व्यवस्थापित करण्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात केले आहे, असे ते म्हणाले. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.